हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी एक ड्रेस शिवलेला आहे, प्रिंटेड कापड आहे, त्याच्यावरची डिझाईन कशी बनवली ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर डिझाईन खूप सुंदर बनवलेली आहे आणि बोटनेक कॉलर गळामध्ये डिझाईन बनवलेली आहे आणि बाहीला पण स्लीव्ज पफ स्लीव्ज सारख्या ट्रेंडिंगला निघालेले स्लीव्ज, तर मी तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघू शकता, ही ब्लाउ ड्रेसला डिझाईन मी बनवलेली आहे, ही ड्रेसला डिझाईन बनवलेली आहे आणि पूर्ण प्रिंटेड हा ड्रेस मटेरियल आहे. बघू शकता, पूर्ण प्रिंटेड हे फुलपाखरूचा हा ड्रेस मटेरियल आहे. त्याच्यानंतर स्लीव्ज बघा, ही कोप मनका मनगटापर्यंत ही स्लीव्ज बनवलेली आहे. तर त्याला पण इथं पफ पाडून वगैरे डिझाईन बनवून इथं पण खाली लुजर लावून वगैरे बघू शकता. तर अशी ही स्लीव्ज बनवलेली आहे आपण, खूप सुंदर अशी ही स्लीव्ज आहे. तर बघू शकता मी ही लुजर बनवली त्याला, तर ही बनवलेलं आहे. त्याच्यानंतर <clears throat> इकडून पण दाखवते तुम्हाला, खूप सुंदर अशी ही जास्त चुन्यामधली ही स्लीव्ज, एवढे एवढी स्लीव्ज आहे ही. आणि त्याच्यानंतर पाठीमागून तुम्हाला दाखवते कसा आहे झालाय तो. पाठीमागून पण असं झालेलं आहे, पूर्ण ही येतो कॉलर सारखा. तर हा ड्रेस कसा वाटतोय तुम्हाला नक्की कमेंट करून सांगत जावा. आणि हे पण मी दोऱ्याचं बनवलेलं आहे बघा, हे जे दिसतं ना, तर हा आपला मशीनचा दोरा असतो रेड, त्यापासून हे बनवलेलं आहे कट करून. त्याच्यानंतर त्याच्यावर मी सलवार शिवलेले आहे. तर सलवार सिंपल सलवार आहे ही, बघू शकता, एकदम सिंपल सलवार ठेवलेली आहे, एकदम नॉड वगैरे. आणि हाईटला कॅनव्हास पेपर वगैरे लावून शिवलेले आहे, बघू शकता अशी ही सलवार झालेली आहे. इथे पण ही मी कॅनव्हास वापरलेला आहे. फिनिशिंग बघा खूप सुंदर असे आलेले आहे आणि कॅनव्हास आपण हे शिवलेले आहे. तर याची शिलाई मी साडेपाचशे रुपये घेणार आहे. तर तुम्हाला कशी वाटली याची शिलाई नक्की मला कमेंट करून सांगा. तर याची शिलाई जास्त आहे का हे पण मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या भागामध्ये याची शिलाई किती ते पण सांगा. तर हे झालं टॉप आणि पॅन्ट सलवार शिवलेली आहे. ह्याला अस्तर पण मी लावलेला आहे या कुर्तीला. तर ह्याला अस्तर मी दोन मीटर आणून लावलेला आहे, कारण टॉपला दोन मीटर अस्तर लागतं, स्लीव्जला अस्तर नाही वापरलं बघा. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरची ही ओढणी आहे, तर ही ओढणी आहे. याची शिलाई मी साडेपाचशे घेतली. परवडलं का मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशा छानशा व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला नका विसरू. भेटूया पुन्हा नवीनशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.